हॅलो फ्रेंड्स, मी पल्लवी आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे.
आज मी तुमच्याबरोबर माझ्या कुर्तीचं आणि वन पीसचं कलेक्शन तुमच्यावर मी शेअर करणार आहे. मोस्ट रिक्वेस्टेड असा हा व्हिडिओ आहे, कारण की बऱ्याच जणांनी मला कमेंट करून सांगितलं होतं की ताई तुम्ही कुर्तीचं कलेक्शन वगैरे दाखवा. तसंच माझी एक फ्रेंड आहे, तिचं नाव आहे ज्योती, ती पण मला खूप वेळा की म्हणजे पर्सनली मेसेज करून पण ती मला म्हणत होती की तुझं कुर्तीचं कलेक्शन वगैरे दाखव वगैरे असं. तर आज मी तुमच्याबरोबर माझ्या कुर्तीचं आणि वन पीसचं कलेक्शन मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूयात. ही आहे बेबी पिंक कलरची कुर्ती. ही ॲक्च्युली मी साडीपासून ही कुर्ती शिवून घेतलेली आहे आणि हे बघू शकता, ही अशा प्रकारची कुर्ती आहे आणि त्याची स्लीव मी अशा प्रकारे शिवून घेतली आहे. कोल्ड शोल्डर म्हणतात ना, तशा प्रकारे हे अशा प्रकारची मी त्याची शिवून घेतलेली आहे. हे बघा अशी. आणि त्याच्या बॅक साईडलाही अशी जरा अंडाकृती नाही का शेपमध्ये थोडंसं गळा केलेला आहे बॅक साईडचा, हे अशा प्रकारचा. हे बघा जवळून तुम्हाला दाखवते. मेन म्हणजे ह्याचं कापड वगैरे खूप सुंदर आहे आणि ह्याची अशी वरती फ्लावर वगैरे आहेत ना, हे कापडचेच आहे की आपण हँडवॉश वगैरे नाही तर मशीन वॉश केलं तरी पण चालतं, इतकी सुंदर आहे. आणि हे तुम्हाला मी लांबून दाखवते की ही कशी दिसते ती. हे बघू शकता, ही अशा प्रकारे दिसते ही कुर्ती, दिसायला खूप सुंदर दिसते. म्हणजे एखाद्या पार्टीमध्ये वगैरे पण आपण अशा प्रकारची कुर्ती घालू शकतो. ही साडी घेतली होती मी ॲमेझॉनवरून. कोणतंही ड्रेस मटेरियल वगैरेची ही कुर्ती शिवलेली नाही, नाही कापड घेऊन वगैरे नाही शिवलेली. ॲक्च्युली मी ॲमेझॉनवरतून एक साडी घेतली होती ना, तर मला वन पीस शिवण्यासाठीच घेतली होती, पण शिवणारी मॅडम होते ना, त्यांनी थोडी मिस्टेक झाली त्यांच्याकडून, त्यामुळे मग त्यांना म्हणलं जाऊ द्या तुम्ही आता ह्याची कुर्ती शिवून टाका. तर मी ह्याची एक कुर्ती शिवून घेतलेली आहे. आणि आपली साडी तर मोठी असते, त्यामुळे कुर्ती एवढी शिवून पण कापड राहिलेलं आहे. मग तुम्ही जर अशी साडी परचेस केली तर तुम्ही तुमच्या जर मुलगी असेल लहान तर तिच्यासाठी पण छोटासा कुर्तीज वगैरे शिवू शकता, नाहीतर असला शिवू शकता, नाहीतर फ्रॉक शिवू शकता. खूप सुंदर दिसतं आणि म्हणजे मस्त वाटतं. आजकाल ट्रेंड पण आला आहे ना, म्हणजे आईचा आणि मुलीचा ड्रेस सेम सेम, तर खूप छान साडी आहे. मेन म्हणजे ह्याची क्वालिटी खूप बेस्ट आहे आणि जर तुम्हाला घ्यायची असेल तर ह्याची लिंक मी तुमच्यावर नक्कीच शेअर करेन. ही आहे ब्लॅक कलरची कुर्ती आणि ह्याच्या खाली आहे पलाझोसारखी ब्लॅक कलरची पॅन्ट आहे आणि खूप सुंदर आहे. आणि ही घेतली आहे मी पुण्यातून. हे बघा अशा प्रकारे आहे, खूप म्हणजे फंक्शनल आहे ॲक्च्युली हा ड्रेस. 3/4 स्लीव आहे ह्याची, हे अशा प्रकारचे आहे. आणि ह्यावरती जे डिझाईन वगैरे आहे ना, पूर्ण असं दोरी वर्क आहे. हे बघा अशा प्रकारची कुर्ती आहे ही, खूप मस्त दिसते. हे बघा जवळून दाखवते तुम्हाला मी.
आणि असं पूर्ण दोरी वर्क आहे ह्यावरती आणि ब्लॅक कलर आहे आणि त्यावरती अशी खड्याची ते डिझाईन दिलेली आहे. बघा खूप सुंदर आहे, ओढणीसारखं आहे पण हे अटॅच आहे. आणि बॅक साईडला त्यांनी असा मोठा गळा दिलेला आहे सर्कलमध्येच. ह्याला ओढणी आहे पण ही ओढणी आहे ना ती अटॅचच आहे आणि ती अशी बॅक साईडला आपल्याला सोडायची आहे. अशा प्रकारचा हा ड्रेस आहे आणि ड्रेस मला खूप म्हणजे प्रचंड आवडतो. हा ड्रेस घातल्यानंतर खूप सुंदर दिसतो. पर्सनली मला ब्लॅक, रेड, पिंक कलर खूप आवडतात. हे बघा त्याच्या खालची अशी पलाझो पॅन्ट आहे, हे अशा प्रकारे आहे पॅन्ट. बघा त्याची पॅन्ट ही अशा प्रकारची आहे. हा आहे वन पीस आणि तिचा म्हणजे हा ड्रेसचा ना मला पॅटर्न खूप आवडला, पण मला येलो कलर अजिबात आवडत नाही, तरीसुद्धा मी हा कुर्ती घेतलेला आहे कारण की ह्याचा पॅटर्न खूप सुंदर आहे आणि त्याच फॅशन आली होती म्हणून मी घेतला होता. आणि जास्त का हार्डली मला वाटतं 2 वेळेस मी हा कुर्ता घातलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवते कसा आहे हे. हे बघा अशा प्रकारे आहे. साईडनं नाही का असा नॉट वगैरे त्यास एक दीड वर्षापूर्वी ह्याची फॅशन आली होती मग मी घेतला होता आणि खूप सुंदर आहे. आणि घेतला आहे मी पुण्यातूनच एका शॉपमधून हा ड्रेस घेतला आहे. आणि हे बघा अशा प्रकारे दिसतो हा ड्रेस आणि खूप सुंदर आहे. आतून आपल्याला कसं सायकलिंग शॉर्ट घातले तर बस होतो असं आहे. हे बघा अशा प्रकारचं पूर्ण स्कर्ट कसा असतो ना तशा प्रकारे खाली आहे. हे बघा अशा प्रकारे आणि बॅक साईडला हे असं आहे, म्हणजे नॉर्मलच आहे तसा बॅक साईडला. हा आहे नेव्ही ब्लू कलरचा रबर प्रिंट आहे हा वरती असं म्हणजे गोल्डन कलरची आहे. हा घेतलेला आहे मी मीशोवरून घेतलेला आहे हा कुर्ता. हे बघा अशा प्रकारे दिसतो हा कुर्ता आणि असं हाताला वगैरे 3/4 स्लीव आहे त्याचे आणि हाताला अशी डिझाईन वगैरे आहे आणि खूप सुंदर दिसतो हा पण कुर्ता. ह्याला साईडनं वगैरे कट नाहीये, हो असाच आहे सरळ. हा जर कुर्ता तुम्हाला घ्यायचा असेल तर त्याची लिंक मी देईन नक्कीच, तुम्ही नक्की चेक करा. मेन म्हणजे कापड खूप छान आहे आणि हे एकदम मी वापरलेलं आहे, वॉश पण केलेला आहे हा कुर्ता. ह्याचा कलर वगैरे अजिबात गेलेला नाही आहे, त्यामुळे मला हा कुर्ता खूप आवडलेला आहे. हा आहे पिंक कलरचा कुर्ता. हा कुर्ता मला खूप आवडतो, खूप म्हणजे खूप आवडतो. आणि हा घेतलेला आहे मी ॲमेझॉनवरून. माझी ॲक्च्युली कसं माहिती का, जास्तीत जास्त शॉपिंग माझी ऑनलाईनच होते. मला कसं मी असं बसले आणि गेले ॲमेझॉन, मिशोवरती गेले, फ्लिपकार्टवरती गेले आणि मला एखादी गोष्ट आवडली की मी घेऊन टाकते. म्हणजे मेन म्हणजे ड्रेसच्या बाबतीत तर मी खूप वीक पॉईंट आहे माझं की मला ड्रेस आवडला तो आणि मी घेतला आणि असं होतच नाही. मला खूप म्हणजे खूप आवडतात ड्रेस वगैरे. ॲक्च्युली कसं माहिती आहे, गोल्डची ज्वेलरी वगैरे माझ्याकडे खूप आहेत पण मला तेवढं आवडत नाही, पण तेवढे ड्रेस वगैरे मला खूप आवडतात, खूप म्हणजे खूप. आणि जीन्सवरचे पण टॉप मी तुमच्यावर एकदा शेअर करेन, ते पण माझ्याकडे खूप मस्त मस्त आहेत.
हे बघा अशा प्रकारे आहे ही कुर्ती, असं आहे. आणि ह्याची कुर्तीला ना इथून मधून ह्या साईडनं इथून एक कट आहे, इथून एक कट आहे आणि असं साईडनं कट आहे, म्हणजे 1 2 3 4 4 कट आहेत. ह्या कुर्तीवरती एक स्लीव आली होती पण ती मला आवडली नव्हती, त्यामुळे मी अशा प्रकारची नेट स्लीवला लावून घेतलेली आहे. त्यामुळे ते खूप छान दिसतं असं नेट लावल्यामुळे. तुम्हाला जर ही कुर्ती घ्यायची असेल तर त्याची लिंक मी तुमच्यावर नक्की शेअर करेन, तुम्ही नक्की चेक करा. खूप छान आहे आणि ह्याचं कापड पण खूप खूप मस्त आहे आणि खूपच छान आहे. हा आहे ब्लॅक कलरचा माझा वन पीस आहे, हा ब्लॅक कलरचा आणि वरच्या साईडला असं मल्टी कलरचं अशी फ्लावरची डिझाईन वगैरे दिलेलं आहे. खूप सुंदर आहे हा. मला वाटतं स्नॅपडीलवरून घेतलाय का कुठून घेतलाय मला तर लक्षात येईना, पण हा ऑनलाईनच घेतलेला आहे हा पण वन पीस. हे बघू शकता, हे अशा प्रकारे दिसतो हा वन पीस, खूप सुंदर आहे आणि मला जास्तीत जास्त वन पीस कुर्तीज खूप आवडतात साड्यांपेक्षाही. हे बघा अशा प्रकारे आहे. मेन म्हणजे वरच्या साईडला असं डिझाईन आणि खाली असा प्लेन असल्यामुळं हा वन पीस खूप सुंदर दिसतो. हा पार्टीवेअर आहे की नाईट फंक्शन वगैरे कोणता असेल, पार्टी वगैरे कोणती असेल तर तिथे असं घालायला खूप छान दिसतो. म्हणजे असं आतल्या साईडला असं सिवलेस आहे, हे बघा असं सिवलेस आहे, त्यावरून असं म्हणतात ना जॅकेट टाईप आहे, पण ते अटॅच आहे आणि खालच्या साईडला नेट असल्यामुळे एक रिच फील वाटतो असं घातल्यानंतर वगैरे, असं क्वालिटी लो आणि कसं पॉलिस्टर वगैरे असं वाटत नाही ह्याचं अजिबातच. खालच्या साईडला पूर्ण नेट आहे, म्हणजे जॅकेट जिथपर्यंत आहे ना तिथपर्यंत प्लेन ब्लॅक कलरचं कापड आहे आणि खालच्या साईडला पूर्ण असं नेटचं कापड आहे, आतमध्ये अस्तर आहे. हे बघा अशा प्रकारचं नेटचं कापड येतो आणि खूप सुंदर आहे आणि आतमध्ये अस्तर आहे त्याचं, खूप छान आहे. तुम्हाला घ्यायचं असेल तर मी स्नॅपडीलवर जाऊन नक्की चेक करेन, त्याची लिंक पण तुम्हाला नक्की शेअर करेन. हा तर कुर्ता तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेलाच असेल, हा घेतलेला आहे मी मीशोवरून आणि खूप सुंदर आहे हा कुर्ता आणि तुम्ही बघितलेलाच आहे व्हिडिओमध्ये, कालच्याच व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेला आहे हा कुर्ता. हे बघा अशा प्रकारे आहे. आता काही जास्त दाखवायची गरज नाही आहे, तुम्ही बघितलेलाच आहे. आणि त्याचं हे असं स्लीव वगैरे अशा प्रकारचे आहे. ही कुर्ती घेतली आहे मी मीशोवरून. जर तुम्हाला ही कुर्ती परचेस करायची असेल तर त्याची लिंक मी नक्की देईन, तुम्ही नक्की चेक करा. त्याचं कापड पण खूप छान आहे, मस्त कापड आहे, क्वालिटी बेस्ट आहे, एकदम मस्त आहे. घ्यायचं असेल तुम्ही नक्की चेक करा, चान्स सोडू नका, मस्त आहे कुर्तीज. आता हा आहे रेड कलरचा जॅकेटची कुर्ती आहे ही आणि ही घेतलेली आहे मी पुण्यामधीलच एका मॉलमधूनच घेतलेली आहे.
हे बघा, अशा प्रकारचं आहे. आतमध्ये सिवलेस कुर्ती आहे, वरून अशा प्रकारचं हे जॅकेट आहे रेड कलरचं, अटॅच वगैरे नाही आहे, वेगळं आहे. तुम्हाला मी दाखवते. हे बघा, अशा प्रकारचं आहे, जवळून बघा. हे बघा, अशा प्रकारची आहे ही कुर्ती. हे कसं हे असे सिवलेस आतमध्ये हे आहे कुर्ती आहे, वरून असं हे जॅकेट आहे. हे बघा, अशा प्रकारची आतमधून सिवलेस कुर्ती आहे आणि खालून पूर्ण प्लेन आहे आणि वरून हे अशा प्रकारचं जॅकेट आहे त्याच्यावरती. त्यामुळे हे जॅकेटमुळे खूप छान दिसतो हा कुर्ती. ही आहे ब्लॅक कलरची कुर्ती. हे बघा, अशा प्रकारे ही कुर्ती दिसते. त्यावरती असं पूर्ण दोरी वर्क केलेलं आहे मल्टी कलरमध्ये, खूप छान दिसते. हे बघू शकता, अशा प्रकारे दिसतो हा कुर्ती. ह्याखाली आपण रेड कलरची लेगिन्स वगैरे घालू शकतो, नाही तर ग्रीन कलरची खूप छान दिसतो, नाही तर ब्लॅक कलरचं पण मस्त दिसते. हे मी मिशोवरून घेतलं होतं, ह्याची पण मी लिंक तुमच्यावर नक्की शेअर करेन. मिशोवरती खूप छान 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 कुर्ती असतात आणि मी ते भरपूर घेते ॲमेझॉन आणि मिशोवरून मोस्टली माझे जास्त कुर्तीच असतात. आणि हे घेतलेलं आहे मिशोवरून, त्याची लिंक तुमच्यावर नक्की शेअर करेन. आता हा आहे ऑरेंज कलरची कुर्ती आणि वन पीस पण म्हणू शकतो, कुर्ती पण म्हणू शकतो, आणि खूप लॉंग आहे ही कुर्ती ह्यासाठी. हे बघा, हे अशा प्रकारे आहे ही कुर्ती. म्हणजे जो आधी येलो कलरचा बघितला होता ना, त्याबरोबरच हा घेतलेला होता, त्याच ती पॅटर्न आलता नवीनच म्हणून. हे तर साईडला ना अशी नॉट आहे, म्हणजे आपण कमी जास्त पण करू शकतो असं फिटिंगला वगैरे. वरून अशी डिझाईन आहे ह्यावरती आणि आतल्या साईडला हे असे आहे. खूप लॉंग आहे ही कुर्ती, त्यामुळे आपण आतमध्ये सायकलिंग शॉर्ट घातले तरी बस होतं, लेगिन्स वगैरे घालायची गरज लागत नाही. हे आहे वन पीस आणि ह्याचं कापड वगैरे खूप सॉफ्ट आहे. हे घेतलेलं आहे मी ॲमेझॉनवरून घेतलेला आहे हा वन पीस आणि खूप म्हणजे खूप सुंदर आहे. असं व्ही शेपमध्ये ह्याचा गळा आहे, बॅक साईडनं पण असं व्ही शेपचाच आहे. हे बघा, अशा प्रकारे दिसते हा वन पीस, खूप सुंदर आहे. आणि हे बघा, अशा प्रकारे ह्याची स्लीव आहे. तुम्हाला जर हा वन पीस घ्यायचा असेल तर त्याची लिंक मी नक्की देईन. हा घेतलेला आहे मी ॲमेझॉनवरून आणि ह्याच्यावरती अशी फ्लावरची डिझाईन वगैरे आहे आणि खूप सुंदर दिसतो. ब्लॅक आणि वरती रेड कलरची फ्लावरची डिझाईन आहे, त्यामुळे खूप छान वाटतं. रात्रीचं फंक्शन वगैरे असेल तर त्यामध्ये घालायला वगैरे खूप सुंदर दिसेल हा. आता हा आहे मल्टी कलरचा माझा वन पीस आहे. हा पण मला प्रचंड आवडतो. हा घेतलेला आहे मी ॲमेझॉनवरून. हे बघा, आणि हा सिवलेस आहे ॲक्च्युली. ह्यावर तुम्ही एखादं जॅकेट वगैरे पण घालू शकता, खूप छान दिसतो. हे बघा, अशा प्रकारे नॉट दिलेली आहे त्यांनी.
हे बघा असा आहे हा. हे बघा अशा प्रकारचा आहे हा वन पीस. आणि जर कोणी सिवलेस वगैरे घालत नसेल तर तुम्ही ह्यावरती जॅकेट पण घालू शकता आणि खूपच छान दिसतो हा. आणि मेन म्हणजे हा मल्टी कलर आहे आणि ह्याचं कापड खूप सॉफ्ट आहे. अगदी म्हणतात ना सिफॉनच्या साड्या वगैरे कशा असतात ना तशा प्रकारे हे साड्या म्हणजे ह्याचा कपडा आहे आणि खूप सुंदर आहे. हा आहे ब्लॅक कलरचा लॉंग कुर्तीज. हे बघा हे अशा प्रकारे आहे ही कुर्ती. कॉटन आहे, एकदम प्युअर कॉटन आहे. हा पण मी पुण्यातल्या एका शॉपमधूनच घेतला होता. कोल्ड शोल्डरचाच मी असं स्लीव घेतलेली आहे शिवून आणि खूप मला म्हटलं ना तुम्हाला की मला खूप आवडतात वगैरे, तर हे मी ॲक्च्युली ह्याला वेगळं आलं होतं असतं छोट्या म्हणजे छोट्या स्लीवचं वगैरे एवढ्या साईजचे स्लीव्ज वगैरे असतात ना तसं ह्याला कापड आलं होतं स्लीवसाठी, पण मी ते न घेता मी घरात एक कापड होतं ब्लॅक कलरचं तर मी असं शिवून घेतलेलं आहे ह्याचं स्लीव. हे बघू शकता अशा प्रकारे दिसते ही कुर्ती. हा आहे रेड कलरचा वन पीस आहे, म्हणजे बांधणी टाईप साड्या वगैरे असतील, परवा घातलेली साडी ती बांधणीची होती आणि ही बांधणी टाईपमध्ये हा वन पीस आहे. आणि आता रिसेंटलीच हा घेतलेला आहे, ह्याचा टॅग पण आणखी काढलेला नाही आहे मी. हा घेतलेला आहे मी मीशोवरून. हे बघा अशा प्रकारे आहे हा वन पीस. हे बघू शकता हे अशा प्रकारे आहे कुर्ती, मधून असा कट आहे आणि दिसायला खूप सुंदर आहे आणि कापड मेन ह्याचं प्युअर कॉटन आहे. ह्यामध्ये कसं स्लीव वगैरे पण दिलेले आहे आणि जर तुम्हाला स्लीव लावायची असेल तर तुम्ही स्लीव पण लावू शकता. हा पण एक वन पीसच आहे, तुम्हाला मी दाखवते. हे बघा अशा प्रकारे आहे हा वन पीस. आता हा वन पीस मी कुठून घेतलाय ना हे मला आठवतच नाहीये, खूप दिवस झाला आता ह्याला घेऊन. आणि हा पण पूर्ण असं कॉटनचा आहे. हा आहे नेव्ही ब्ल्यू कलरचा, त्यावरती अशी फ्लावरची डिझाईन आहे, पूर्ण असा लॉंग आहे. आणि हा तुम्ही बिलीव्ह नाही करणार, हा फक्त आणि फक्त 350 रुपयेचा आहे हा वन पीस. खूप सुंदर आहे आणि हा घेतलेला आहे मी मीशोवरून आणि खूप सुंदर दिसतो. तुम्ही माझ्या आधीच्या एका व्हिडिओमध्ये बघितला असेल मी घातलेला की कसा दिसतो वगैरे, खूप सुंदर आहे. आणि हे बघू शकता अशा प्रकारे दिसतो हा वन पीस. हा आहे माझा वन पीस. आणि तुम्हाला मी जेवढं काही दाखवते ना कुर्तीज आणि वन पीस वगैरे हे सगळे माझे नवीन आहेत ते तुम्हाला मी दाखवते. आणि जुने तर जे असे जुने वगैरे झाले ते रोज तुम्हाला व्हिडिओमध्ये माझ्या दिसतातच ते कुर्तीज वगैरे. आणि हा आहे वन पीस. हा पण मी ऑनलाईनच घेतलेला आहे, पण आता मला आठवत नाही ॲमेझॉनवरून घेतलाय का मिशोवरून घेतलाय हे मला आठवत नाहीये. हे बघू शकता हे अशा प्रकारे आहे हा वन पीस आणि त्यावर तशी खूप सुंदर अशी डिझाईन आहे, कपडा पण खूप मस्त आहे ह्याचा.
एकदम फ्रेश कलर आहे. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर ह्याची लिंक मी चेक करते, म्हणजे ही ऑर्डर हिस्ट्री असते ना त्यामध्ये चेक करते आणि भेटले तर मी तुमच्या नक्कीच शेअर करेन. आता हा आहे वन पीस आणि हा घेतलेला आहे मी मिशोवरून. हे बघू शकता अशा प्रकारे ही लॉंग कुर्ती आहे आणि खालच्या साईडला हे अशा प्रकारचा घेर आहे. खूप सुंदर आहे, दिसायला खूप अट्रॅक्टिव्ह आहे. मेन म्हणजे ह्याचं कापड खूप छान आहे, कॉटनचं आहे प्युअर. ह्याच्यावरची डिझाईन वगैरे आहे ना खूप सुंदर आहे आणि क्वालिटी एकदम बेस्ट आहे. ह्याची लिंक तुमच्यावर मी नक्की शेअर करेन. हे बघा अशा प्रकारची त्यांनी नॉट पण दिलेली आहे आणि हे नॉट आपण अशी बांधू शकतो, म्हणजे आपल्याला फिटिंग पण आपण हे करू शकतो. इतकी सुंदर ही आहे वन पीस. आता हा आहे कुर्तीज. आधीचा जो होता ना माझा ड्रेस त्या टाईपमध्येच आहे, म्हणजे साईडला नॉट आणि असं लॉंग आहे. हा पण मी पुण्यातूनच घेतलेला आहे. हे बघू शकता अशा प्रकारे आहे ही कुर्तीज. आणि आत्ता जी तुम्हाला मी दाखवली होती ना ब्लॅक कलरची कुर्ती, आणि तशाच टाईपमध्ये ही आहे ब्ल्यू कलरची आणि मल्टी कलरची कुर्ती. हे बघा अशा प्रकारे आहे ही कुर्ती आणि ही पण मी पुण्यातूनच घेतली आहे. हे बघू शकता अशा प्रकारे आहे कुर्ती आणि त्याची डिझाईन वगैरे आहे, खूप सुंदर आहे ही. हे बघू शकता अशा प्रकारे आहे ही माझी कुर्ती. ही पण माझी खूप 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 म्हणजे खूप आवडती कुर्ती आहे. ही आहे रेड कलरचं वन पीस आणि हे कॉटनचं आहे. हे पण घेतलेले आहे मी पुण्यातूनच. ॲक्च्युली सगळे इस्त्री केलेले आहेत कुर्तीज आणि वन पीस माझे, आता सगळे उघडत आहे मी. बघू शकता अशा प्रकारे दिसतो हा वन पीस. हा आहे रेड कलरची कुर्ती आणि त्यावरती अशी दोरी वर्क आहे ह्यावरती. ही मी असंच पुण्यातलंच एका शॉपमधून घेतलेली आहे. साधी सिंपल आहे आणि पूर्ण कॉटनची आहे आणि 3/4 स्लीव आहे. हे बघू शकता अशा प्रकारे दिसते ही कुर्ती. हा घेतलेला आहे आता मी परवाच मिशोवरून घेतलेला आहे. हे स्टिच केलेलं, पूर्ण स्टिच केलेला नाहीये. हे बघा अशा प्रकारे आहे, म्हणजे खूप असं झप्पक आहे. म्हणजे असं माझ्याकडे तसे ड्रेस नाहीये, म्हणलं एक घ्यावा आणि कलर ग्रीन कलर माझ्याकडे नव्हता, आणि तर म्हणलं चला मग घेऊया, मला आवडतो तसा ग्रीन कलर पण. आता मला हा स्टिच करून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे डिझाईन आहे आणि त्यावरती असं टिकली वर्क आहे, त्यामुळे ते चमकतंय. वरती गळ्याला अशी एम्ब्रॉयडरी डिझाईन आहे. हे बघा अशा प्रकारे आहे हा. हे मी घेतलेलं आहे मिशोवरून. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर ह्याची लिंक मी तुमच्या नक्की शेअर करेन, तुम्ही नक्की चेक करा. आता ही ब्लॅक कलरची कुर्ती आहे.
ही पण मी मीशोवरूनच घेतलेली आहे आणि त्यावरती अशी रबर पेंट आहे. लाईट गोल्डन कलर कसा असतो ना तशा प्रकारे ह्यावरती प्रिंट आहे आणि त्यावरती स्लीव ही अशा प्रकारची आहे. स्लीव अशीच होती, फक्त मी फिटिंग करून घेतलेला आहे हा ड्रेस. बघू शकता अशा प्रकारे दिसते ही कुर्ती. कसा वाटला कुर्ती आणि वन पीसचा कलेक्शन हे तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर ह्यातील कोणती कुर्तीज किंवा वन पीस आवडला असेल तर त्याची लिंक मी नक्की देईन, तुम्ही नक्की चेक करा. आणि आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, म्हणजे आपल्या चॅनलला मदत होईल ह्यासाठी. आणि भेटूया मग अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.